शिंदखेडा येथील गांधी चौक महादेव मंदिरासमोर शिवसेना शिंदे गटाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन विधिवत पूजा करून शिवसेना शिंदखेडा तालुका प्रमुख अनिल जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कार्यालयासमोर शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांची राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी निवड व शपथविधी झाल्याबद्दल फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच तालुका प्रमुख अनिल जगताप यांच्या नेतृत्वात गांधी चौकापासून तहसील कार्यालयापर्यंत 100हून अधिक पदाधिकारी, कार्यकर्ते व वारकरी बंधू भगिनींसह घोषणाबाजी करत पायी जाऊन तहसीलदार यांना विविध समस्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदनातून म्हटले आहे की संजय गांधी निराधार योजनेचे प्रस्ताव कार्यालयात धूळ खात पडलेले आहेत. सदर प्रस्ताव त्वरित मार्गी लावून लाभार्थ्यांना लाभ मिळवून द्यावा. वृद्धापकाळ योजनेचे प्रस्ताव त्वरित मंजूर करून त्यांना मानधनाचा लाभ देण्यात यावा. ऑनलाईन नवीन रेशन कार्ड, दुय्यम शिधापत्रिका हे आपल्या कार्यालयातून तात्काळ देण्यात यावेत. केशरी शिधापत्रिकेवर अजूनही अनेक कुटुंबांना रेशन धान्य मिळत नसल्याच्या तक्रारी असून त्वरित रेशन धान्य मिळण्यासाठी सूचना कराव्यात. अशा विविध समस्यांवर तालुका प्रमुख अनिल जगताप व तहसीलदार यांच्याशी चर्चा होऊन 15 दिवसात वरील प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. जनसंपर्क कार्यालय सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव उघडे राहील. याप्रसंगी खेमराज पवार, सावकर अहिरे, रामदास खैरनार, दिगंबर वाघ, शांतीलाल पाटील, लुका मराठे, वच्छरलाबाई माळी, गुंताबाई माळी, मंगलताई माळी, नागराज पाटील, जगतराव पाटील, संजय सोनार आदी पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्ते, वारकरी उपस्थित होते. यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.